ए उठ की रांजण तोंड्या, तुला 11 वाजता पोरगी बघायला जायचं होतं. इथंच 11 वाजले तर याच गुणांत तुला कोणी पोरगी देणार चले? जरा निर्मळ दात घास. ते पुड्या मटेरियल खाऊन आहे की नाही गेरून लाल दात झाले तर ते दात बघून पोरगी बेहोश पडेल तिथं. चलताना असं गाढवावानी चल नको, भले तू गाढव असलास, असं वरी ताट मान करून ॲटिट्यूड मध्ये चालायचं. ॲटिट्यूड वाले पोरं पोरीला आवडतात. आणि तिथे गेल्यावर सोयऱ्याला ओय ओय असं करशील, चांगलं वाकून आहे की नाही त्याला राम राम घाल, म्हणतात पोरग किती संस्कारी आहे. आणि तिथे चहा दिल्यावर घरच्यावर पिऊ नको फुरक्या मारीत, सरळ पी. आणि सरळ जर पिता येत नसेल तर म्हण मी चहाच पिणार.
आई, मी पितो की चहा.
अरे तिथं तू पोरगी बघायला चलास की चहा प्यायला चलास मुर्द्या? आणि पोरगी दिसल्यावर असं हापापल्यावानी बघू नको, तिला बसू दे. माणसं प्रश्न विचारू की हळूच बघ, तिचे पाय सरळ हात की उलटे हात. चलतावळी बघ की लंगडत चलना चली की डोळे नीट बघ की बांगी बिंगी हाय काय ते. आणि बोलतावेळी नीट ध्यान देऊन ऐक की तिने बी तुझ्या आणि बोबडे बोलते काय. आणि ते आपल्या खालच्या वाड्यातल्या अण्णाला घेऊन जाऊ नका, काहीच्या काही प्रश्न विचारायला, म्हणून तर तुझी सोयरीक जमना चली. अरे होऊ दे लवकर, उशीर व्हायलाय.
टुलुलु टुलुलु.
झालं झालं, आंघोळीला गेलाय त्यानं.
अहो वहिनी, त्याला आंघोळीची आता काही गरज नाही म्हणाव.
कस काय हो, काय झालं?
त्या सोयऱ्याचा आताच मला फोन आलता, तुमचं पोरग पुड्या मटेरियल खाते आणि दारू बी पिते म्हणून.
मग कोणा सांगलं असेल त्याला?
काय माहित, गावातल्या कोणतरी काड्या केल्या वाटायला.
कोणत्या गावातल्या भाड्यानं काड्या केल्यात की 4 वर्ष झालं माझ्या पोराची सोयरीकच होऊ देणार चले. तर या काट्याला म्हणलो र पिऊ नको, व्हया जायचं हाय, बस आता जन्मभर कटाळ्या होऊन.